खासगी बसच्या चालकाचा ताबा सुटल्याने अपघात. दाऊतवाडी येथे बस पलटी होऊन एक जण ठार तर अकरा जण जखमी. कोकणातून पुण्याला जाणारी खासगी बस दाऊतवाडी तालुका राधानगरी येथे आली असता बसवरील चालकाचा ताबा सुटल्याने बस पलटी झाली. यामध्ये एक प्रवासी मयत झाला तर अकरा जण जखमी झाले आहेत.
कोकणातून राधानगरी मार्गे पुण्याला जाणारी श्रेयस ट्रॅव्हल्सची बस नंबर एम एच अकरा सी एच चौऱ्याहत्तर बावीस ही दाऊतवाडी तालुका राधानगरी येथे आज गुरुवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगाने येत होती. बस चालक संदीप रामराव फड, राहणार लातूर, जिल्हा लातूर याचा बसवरील ताबा सुटल्याने बस पलटी झाली. बसमधून बारा प्रवासी प्रवास करत होते. त्यातील मेहबूब, त्यांचे पूर्ण नाव समजू शकलं नाही, हा मयत झाला, तर अन्य अकरा प्रवासी जखमी झाले. या अपघाताची फिर्याद निहार नरेंद्र साळवी, राहणार टेंभे, तालुका रत्नागिरी यांनी राधानगरी पोलिसात दिली. बस चालक संदीप फड याच्या विरुद्ध अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल कोळी व खामकर हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.